मिरज तालुक्यातील भोसे, सिद्धेवाडी, मालगाव, खंडेराजुरी आणि कवठे महांकाळ तालुक्यातील खरशिंग अशा पाच गावाच्या हद्दीत एक हजार एकशे पन्नास हेक्टरवर पसरणाऱ्या डोंगरावर दंडनाथाचे पुरातन मंदिर एका उंचीवरचं देवस्थान आहे. प्राचीन काळातील अनेक ऐतिहासिक अवशेष काळाच्या ओघात पुसट झालेत. डोंगर ते पायथा सहा किलोमीटरचा रस्ता आहे. मंदिराबाहेर गुहेतच नंदी आणि अन्य देवतांच्या मूर्ती आहेत. येथे कायम धुनी असून प्रज्वलित ठेवली जाते. तसेच गुहेच्या दर्शनी भागात सभामंडप बांधलेला आहे. गुप्तलिंग या गोवासह शिखराकडे जाण्याचा मार्गसुद्धा सुरक्षित केला आहे. या दंडोबा देवस्थानाला अनेक जिल्ह्यातून भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित असतात. एवढंच नव्हे तर येथे पर्यटन स्थळ म्हणून लोक या निसर्गरम्य वातावरण पाहण्यास देखील उपस्थित राहतात. तसेच खारशिंग गावचे सुनील पाटील हे गेल्या पंधरा ते सोळा वर्षापासून श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी हजारो भाविकांना फळे आणि साबुदाणा खिचडीचं मोफत वाटप करतात. तसेच जे पी न्यूज मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना सुनील पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आपल्या दंडोबाच्या डोंगरात श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी आपण खिचडी, लाडू, केळी याचं वाटप करत असतो. गेली पंधरा ते सोळा वर्ष झाली, ह्या प्रत्येक श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी हा आपला नित्य कार्यक्रम वैयक्तिक वैयक्तिकरित्या चालू असतो. ते काय लोकांना आले की प्रसाद मिळावा, लोकांचं हे व्हावं, समाधान व्हावं, ह्यासाठी आम्ही हा कार्यक्रम नियोजन केलेला असतो. आणि ही सेवा आपली शाबू वगैरे सगळे मोफत आपलं, तिथं काय कुठं कुणाकडून पैसे घेतले जात नाहीत किंवा देणगी वगैरे असं काही घेतले जात नाही. ते वैयक्तिक आपल्या घरगुती स्वतःच्या ह्याच्यावर आपण प्रसाद वाटप करत असतो. मग कवठेमहांकाळ तालुका, कोल्हापूर ता जिल्हा तिथून येऊन जर प्रसादाचा हे घेतात, लाभ घेतात.